गेवराई तालुक्यामध्ये आहे आणि गेवराई तालुक्याच्या शिरसमार्ग परिसरामध्ये आहे. इकडं मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुरपणी करतात. त्यांचं काय म्हणणं आहे, लाडकी बहीण योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली का, त्यांनी अर्ज भरलेत का, हे आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांच्या नेमक्या भूमिका काय आहेत हे सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण थेट लाडक्या बहिणींकडे जाऊयात. तर मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत, विचारतो त्यांच्याकडून त्यांनी अर्ज वगैरे काय भरलाय का आणि योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली का, योजना नेमकी त्यांना कशी वाटते हे त्यांच्याकडून जाणून घेणार. झाले का जेवण? दुपारची सुट्टी होती काय मधली? झाले जेवण बिवणं? आता काम सुरू करायचे का? पाऊस बिऊस कसा आहे? आजीच्या तर काय नावच येणार नाही त्याच्यामध्ये. लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही बसत नाही,
मग काय करायचं?
तुम्हाला पगार सुरू आहे का शासनाची? लाडकी बहीण योजना आता तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, समजा तुमचं वय बसत नाही, मग काय मागणी तुमची सरकारकडे?
काय
1500 रुपये मिळणार आहे, तुम्हाला माहिती आहे का? लाडकी बहीण मुख्यमंत्र्याची योजना आहे, माहिती आहे का?
हं.
नाही. तुमचं वय जास्त आहे त्याच्यामध्ये बसत.
पगारच पाहिजे होती ना आम्हाला.
हां, पगार पाहिजे.
हा,
1500 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत, मग वेगळी काय मागणी तुम्हाला? पगार सुरू पाहिजे का काय पाहिजे अजून?
पगारच.
पगार पाहिजे.
हं.
महागाई वाढलेली आहे का?
लई.
कमी व्हायला पाहिजे का?
हां.
1500 रुपये सरकारने दिले ते देऊन काय फायदा आहे का? महागाई कमी व्हायला पाहिजे असं काय वाटतं का तुम्हाला?
आता वाटत नाही तो काय होतं तर.
तुमच्या काळामध्ये, तुम्ही आता फार वयस्कर आहे, तुमच्या काळामध्ये किती होती शेंगदाणे, तेल, कसं डाळी?
लय स्वस्त, लय स्वस्त होतं.
हां हां हां. मग आता महागाई वाढली असं वाटतं का?
लई.
कमी व्हायला पाहिजे असं वाटतं का?
हा.
हां. मग आता काय तुम्ही खुरपायला आलेला आहेत, काय रोजगार आहे तुम्हाला? किती रुपये रोजगार आहे?
आता कशाचा रोज आणि कशाचं काय, 200 रुपये रोज.
200 रुपये. हां, दिवसभर काम करायचं 200.
हा. हाय का नाही?
मात्र सरकार आता 1500 रुपये देणार आहे महिन्याला महिलांना, पण ते सगळ्यांना नाही, तुमचं वय बसत नाही त्याच्यामध्ये, तुम्ही वयस्कर आहे.
मग आता काय करायचं, आम्ही वय बसत नाही तर काय करायचं सांगा ना.
हां. मग तुमची अपेक्षा काय आहे? तुम्हाला दिले पाहिजे अशी मागणी का तुमची?
आणि मग द्यायला.
हां, म्हणजे सरसकट द्यायला पाहिजे अशी मागणी तुमची?
हा.
सरसकट द्यायला पाहिजे होते, उगं भेदभाव नाही, वयाचं बघायला नव्हतं पाहिजे.
हा, सरसकट द्यायला पाहिजेत. हा, सरसकट.
देत नाही असं काय मागणी शिंदे सरकारकडे? काय मागणी तुमची? शिंदे मुख्यमंत्री आता पगार, महागाई कमी व्हावं असं वाटतं?
पगार. हं.
वाटतं का नाही?
वाटतंय ना, वाटतंय ना.
आणखी लाडकी बहीण आहे तिकडं, आपण विचारू त्यांनी अर्ज भरलाय का विचारतो. अर्ज भरलाय का लाडकी बहीण योजनेचा? भरलाय का अर्ज?
भरलाय ना.
भरलाय. कधी भरलाय अर्ज?
आमच्या गावाकडं भरला.
बरं, किती दिवस झाले भरून?
2-4 दिवस झाले.
बरं बरं बरं. 1500 रुपये सरकार देणार आहे, मग देईल असं वाटतं का तुम्हाला?
आता काय माहिती देतात का नाही तर.
देतील का पण?
हा, काय माहिती देतात का नाही.
हां, महागाई वाढली असं वाटतं का?
हा, वाढली ना.
1500 रुपयामध्ये भागन का महिन्याचं?
कशाच भागत आहे?
काय महाग आहे आता, तेल, मीठ, साखर, शेंगदाणे सगळं महाग आहे.
महागच आहे.
1500 रुपयात घर चलन का?
कशाच चलतंय?
बरं, देतील असं वाटतं का?
नाही वाटत.
पण योजना शासनाने आणली चांगली का वाईट आहे?
चांगली ना.
चांगली योजना आहे, पण दिली तर चांगली का नाही दिली तर?
दिली तर चांगली.
नाही दिली तर?
नाही दिली तर काय चांगली.
तर महागाई वाढली त्याप्रमाणे 1500 रुपये न देता महागाई कमी करावी असं वाटत होतं का तुम्हाला?
हां, कमी करावं वाटत होतं ना.
काय सगळ्यात जास्त म्हणजे जीवनावश्यक वस्तूपेक्षा सगळ्यात जास्त महागाई कशाला वाटते तुम्हाला? तेल असेल, साखर असेल, शेंगदाणे असतील, मग धान्य असतील, काय महागाई जास्त सांग वाटतं तुम्हाला?
तेच तेल, साखर, शेंगदाणे.
सगळ्यात आवश्यक काय वाटतं तुम्हाला रोजच्या जेवणामध्ये? काय आवश्यक वाटतं सगळ्यात?
शेंगदाणे, साखर, तेल तेच महाग आहे.
कमी व्हायला पाहिजे, भाव कमी व्हायला पाहिजे.
हां, कमी व्हायला. हां.
बाजरी ज्वारी कशी क्विंटल आहे इकडे तुमच्याकडं?
3000.
बाजरी, ज्वारी 3, म्हणजे 1500 रुपयामध्ये 50 किलो येते.
ज्वारी बी 4000 आहे. हो.
50 किलो ज्वारी किती दिवस जाते तुमच्या कुटुंबाला?
आता जाते 8-15 दिवस.
फक्त 15 दिवस. म्हणजे 50 ज्वारी जर आणली, हा कुटुंब मोठं आहे, 15 दिवसात.
मग आता मोठाले आहेत ना घरं.
आणखी काही महिला आहेत आणि लाडक्या बहिणीत. अर्ज भरलाय का?
हो, भरला ना.
हां, कधी भरलाय अर्ज?
झाले 15 बी.
बरं बरं बरं. सरकार देईल असं वाटतं का?
आता वाटत नाही, पण दिलं तर चांगलंच आहे, पण आता कसं आहे, डिझेल पेट्रोल हे सगळंच कमी झालं पाहिजे ना.
म्हणजे महागाई वाढली असं वाटतं तुम्हाला?
हा. हा, तेल साखर.
हां, म्हणजे 1500 रुपये न देता काही महागाई कमी करावी अशी वाटत होतं का तुम्हाला?
हा, तसंच वाटत होतं, नाही दिले ते चांगलं वाटत होतं.
हां, पण महागाई कमी करावं म्हणजे सरकारने असं निवडणुकीच्या तोंडावर आणलंय अशी चर्चा आहे, तुम्हाला असं कसं वाटतं?
हा, महागाई कमी करावं. हा, तशीच चर्चा आहे.
हां, निवडणुकीच्या तोंडावर आणलं हे सगळं.
आणले हा.
म्हणजे त्यांनी जर 1500 न देता तेल असेल, शेंगदाणे असेल, डाळी असतील, कमी भाव केले असते चाललं असतं, किंवा मग तुमचं हे कापसाचं तुम्ही काम करताय, कापसाला हमी भाव मिळाला असता एकच 10,000 5,000 काय तर, हां, तर फायदा.
काय असन ते, हा चाललं असतं. हा, काहीतरी भेटला असता ना एकच भाव. हा,
हां, कापसाला भाव किती पाहिजे?
10 तरी पाहिजे ना.
किमान 10.
हा, 10 12.
हां, आता किती रोज आहे तुम्हाला इथं खुरपायला?
आता काय 200 रुपये रोज आहे ना.
200. हां, म्हणजे महिन्याचे किती झाले?
महिन्याचे झाले 6,000.
6,000. हां, म्हणजे इकडं तुम्हाला 1500 रुपये महिन्याला दिले जाणार आहे, तिकडं 200 रुपये काम करून 6,000 मिळणार.
हा.
आत्ताच एका तुमच्या बहिणीने सांगितलं की 1500 रुपयाची 50 किलो बाजरी येईल आणि ती 15 दिवससुद्धा 8 दिवस जाणार नाही.
हा, 15 दिवस जाते, जाणार नाही.
म्हणजे 1500 रुपये किती दिवस पुरणार आहेत तुम्हाला?
किती दिवस पुरणार आहे? तर जाणार नाही का आठवडाभर बी.
सरकारच्या योजनेबद्दल तुम्ही खुश आहेत का?
खुश काय, आम्हाला हे बाकीची महागाई हे कमी केली असतात त्यात आम्ही समाधान होतो, पण काय.
म्हणजे आता योजना आणली म्हणून लाभ घ्यायचा आहे आणि आता खुश वगैरे काय असं नाही, फक्त महागाई कमी करायला पाहिजे.
हा. हा. हा.
महागाई कमी करायला पाहिजे होती अशा प्रकारची मागणी आहे. आणखी ताई आता भरलाय का अर्ज तुम्ही?
भरलाय ना.
कधी भरलाय?
8 रोज झाले.
बरं बरं बरं. आणि कसं वाटतंय सरकारने योजना आणली चांगली आहे का कशी आहे?
चांगली काय ह्याची, आम्हाला कशालाच भाव नाही, शेतीला भाव नाही, तुमच्याच मालाला सारा भाव आहे. आणि ह्या 1500त काय होणार आहे? लेकरायचं होतंय का काही? मोठाले लेकर आहेत ना.
1500 रुपये किती दिवस पुरतील महिनाभर पाहिना?
कायच आता पिदाड्या खदाड्याला तर घंटाभर नाहीत पुरत.
बरं, मग शासनाने याच्यापेक्षा वेगळं काय करायला हवं होतं, तुम्हाला काय वाटतं?
वेगळं काय, आमच्या मालाला भाव पाहिजे शेतीवाल्याच्या, बाकीची महागाई कमी व्हायला पाहिजे.
महागाई कमी व्हायला पाहिजे.
त्यांच्या मालाला महागाई, आमच्या मालाला महागाई नाही ना.
त्यांच्या म्हणजे कुणाच्या, नेमकं कुणाच्या?
पण सरकाराच्या.
हां, म्हणजे काय, तुमच्याकडून खरेदी केलेल्या मालाला भाव जास्त आहे, तुमच्याकडून खरेदी करायला भाव कमी.
हा हा,
किती भाव पाहिजे होता तुम्हाला कापसाला?
आम्हाला कापसाला पाहिजे ना 10,000 रुपये भाव.
तुमच्याकडे कोणते कोणते पीक असतात?
काय सोयाबीन, कापूस, मूग काय देतात 5-6 हजार,
कापूस, सोयाबीन, काय? सोयाबीनला किती भाव आहे? सोयाबीनला किती भाव आहे? किती असायला पाहिजे?
आणि निदान 7-8 तरी पाहिजे ना.
7-8 तरी. कापसाला किती पाहिजे भाव?
10
10. या वर्षी किती होता?
7
तुम्ही किती विकला, किती कधी विकला कापूस या वर्षीचा?
एक लाख सकरात झाल्या.
म्हणजे फार उशिरा विकला.
हा हा, नाहीच वाढा, उलट 200 रुपये कमी झाले 7,000ला.
भाव वाढन असं वाटत होतं तुम्हाला? लॉस. बरं, कापसाचे भाव वाढले पाहिजेत, महागाई कमी झाली पाहिजे का 1500 मिळाले पाहिजेत?
1500चं काय होणार आहे? हे आहे ते लिगुरवर चालाय पाहिजे ना सगळं क्लिअर.
महागाई कमी होणं गरजेचं आहे.
हा, महागाई कमी.
सरकारकडे काय मागणी आहे तुमची की बाबा महागाई कमी करा की 1500 द्या, असं काय?
आम्ही कशाला काय मागतो? तुम्ही योजना करणार आहे तर आम्ही घेणार आहे तर लाभ. आम्ही काय मागतो सरकारापासून?
म्हणजे योजना तुमच्यापर्यंत यायला पाहिजे अशी तर मागणी आहे का नाही तुमची?
यायला पाहिजे, पण तो येऊन देत नाहीत ना. एक महिनाभर आली की त्यांनी काय होणार आहे? जसं आमच्या मालाचा भाव लिगुरवर राहील ना मग.
हा, म्हणजे रेग्युलर भाव तुमचा वर्षानुवर्ष टिकून राहील, भाव टिकला.
हा हा, बदलता येणार नाही मग.
एकच हमी भाव ठरवला तर कुठल्या सरकारला बदलता येणार नाही, असं असा भाव पाहिजे तुम्हाला. कापसाला किती भाव पाहिजे नाही?
घडीत 10,000 पाहिजे ना.
किमान 10,000 भाव पाहिजे.
हा, 10,000 पाहिजे.
तर अशा प्रकारचे शेतकऱ्यांची जे आहे ते प्रतिक्रियासुद्धा आहेत. आणि ठीक आहे, योजना आणली, आमच्यापर्यंत पोहोचवा, आमच्यापर्यंत आणा, ती त्याचा लाभ मिळाला पाहिजे. यापेक्षा वेगळी उलट अशी मागणी आहे की 1500 रुपये देण्यापेक्षा आमच्या कापसाला, आमच्या सोयाबीनना, तुरीना जे आहे ते हमी भाव द्या. कापसाला किमान 10,000 भाव दिला तर आमचं जे आहे ते सगळं चालतं आहे. 1500 रुपयाची योजना तुम्ही आणाल, 2 महिन्यानंतर बंद पाडाल. निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी तुम्ही आणताय, आमच्यापर्यंत पोचतात की नाही याची काही शाश्वती नाही. कापसाला भाव देणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी करायच्यात, घोषणा करायच्यात, आमच्यापर्यंत पोचत नाहीत. हे पैसे देण्यापेक्षा आम्हाला आमच्या पिकाला हमीभाव द्या, अशा प्रकारची मागणी जी आहे ती इथल्या नागरिकांनी केलेली आहे. जे 1500 रुपये दिले जातात त्या 1500 रुपयामध्ये 8 दिवससुद्धा घर चालत नाही. असं असताना तुम्ही ही योजना जी आणली ती योजना आमच्या लाभाची नाही आहे. आमच्या शेतकऱ्यांना हमीभाव, महागाई कमी करणं ही काळाची गरज आहे, अशा प्रकारची इथल्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी जे आहे ते प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi Maharashtra news, Georai.